रामानुजन यांची प्रतिमा आज व्यासपीठावरती आहे, त्यामुळं आजचं व्यासपीठ हे आणखीन सन्माननीय झालेलं आहे. आणि माझ्यासमोरचे सर्व विद्यार्थी, रामानुजन यांच्या संदर्भात बोलणं हे मला विषयाची तयारी केल्याशिवाय बोलता येणार नाही, हे पहिली गोष्ट. पण एक गोष्ट बाकी निश्चित रूपानं की आज तुम्ही सगळ्यांनी जी सादर केलेली मनोगत, त्यातून रामानुजन यांची थोरवी आम्हा सगळ्यांना बऱ्यापैकी कळालेली आहे. लक्षात, बत्तीस वर्षाचं आयुष्य जगणं आणि आयुष्य जिंदगी लंबी नहीं होनी चाहिए, गहरी होनी चाहिए असं म्हटलं जातं. गहराई से जिंदगी नापी जाती है. तसं माणूस किती जगला ह्याच्यापेक्षा कसा जगला हे जास्त महत्त्वाचं. त्यांनी गणित विषयामध्ये दिलेलं योगदान आणि आपल्या भारतातले ते गणित तज्ज्ञ आहेत, लक्षात घ्या, पण जागतिक ख्याती प्राप्त केलेले ते गणित तज्ज्ञ ब्राह्मण समाजामध्ये. त्यामध्ये मगाशी एक बोलण्यामध्ये आलं की त्यांच्या आईंचा विरोध होता की मुलग्याला परदेशात पाठवायचं नाही, आणि परदेशात जाऊन आज आपण अंधानुकरणामध्ये कशा पद्धतीने गेलो वगैरे, वाहत गेलो वगैरे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्यामध्ये ते बाटायला नको वगैरे त्या अनुषंगानं त्यांनी ते सांगितलं होतं. पण नंतर आईला साक्षात्कार झाला, ईश्वरी संकेत मिळाला की तुझ्या मुलाला पाठवतो, परदेशात पाठवलं गेलं. आणि त्यानंतर मग रामानुजन म्हणजे काय आहेत ते जगाला कळतील इतकं तिथं झालं. बोलण्यामध्ये मगाशी आलं एक की आर्यभट्ट जे आहेत त्यांनी शून्याचा शोध लावला, पण शून्याचा शोध लावण्याचा त्याच्या पाठीमागे मी आता सर्च केला, मी नेहमी आर्यभट्ट यांनीच म्हणत होतो, पण विद्वान ब्रह्मागुप्त जे आहेत सर, ब्रह्मगुप्त, त्या ब्रह्मगुप्तने प्रथम शून्य, कारण हे विश्वाचे पोकळी जे आहे, हे विश्व गोल आहे, पोकळ आहे, त्या पोकळीवरून लक्षात घ्या त्यांनी शून्य ते वापरत होते.
ब्रह्मगुप्त.
त्यानंतर त्याचा खऱ्या अर्थानं आर्यभट्टाने वापर करायला सुरुवात केला. कारण काय मला वाटतंय आपल्या यांचा रामानुजन यांचा जन्म जो आहे तो अठराशे किती सत्याऐंशी ना, अठराशे सत्याऐंशी, पण त्याच्या अगोदर सोळाशे शतक माहिती आहे ना तुम्हाला, ईस्ट इंडिया कंपनीची ती स्थापना, म्हणजे त्यामध्ये सुद्धा शून्य होतात. म्हणजेच काय की त्या शून्याचा वापर हे फार आधीपासून होत होता. फार मोठी मांदियाळी लक्षात ठेवा ह्या भारतामध्ये गणित तज्ज्ञांची आहे. जगाला नऊच्या पुढे पाठवण्याचं काम लक्षात घ्या.
आपल्या भारतानं केलेलं आहे. आणि राष्ट्रकवी प्रदीप यांचं एक गीत आहे आणि त्या गीतामध्ये तुम्ही महेंद्र कपूरचं तुम्ही गीत बघताय, देशभक्ती देशभक्तीपर गीत, जब झिरो दिया था मेरे भारत ने, माहिती आहे ना तुम्हाला गीत, माहिती आहे ना? हे प्रीत जहा की रीत सदा, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, ऐकले की नाही? तर त्याच्यामध्ये झिरो दिया था मेरे भारत ने, तो शून्य भारतानं दिल्यानंतर लक्षात घ्या ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली असेल. आज मुलींचं विशेष, मुलांचं विशेष कौ कौतुक आहेच, पण खऱ्या अर्थानं ह्याच्यातून सर अतिशय सुंदररित्या म्हणजे हे दिवस आम्ही आता बोलतोय असं नुसती भाषणं केली असतील कदाचित, तर त्याच्यापेक्षाही तुम्ही त्या ॲक्टिव्हिटी ज्या दाखवल्या त्यातून गणिताचं जे काही महत्त्व आहे ते लक्षात घ्या, आपल्या सर्वांच्यामध्ये कुठंतरी रुजवण्यासाठी ते कारणीभूत ठरलेलं आहे सर. त्यामुळे अतिशय विशेष सगळ्यात जास्त सर मला तुमचं कौतुक वाटतंय सर की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी संकलित करून त्या लक्षात घ्या, कृतीयुक्त त्या ट्रिक्स काय असतील काय असतील. कारण पहिला एक प्रश्न आहे की मनामध्ये बाळांनो का तयार व्हायला लागतो, कुठलाही शोध लागण्यापाठीमागं प्रश्न पडला पाहिजे का, आणि ज्याला का हा प्रश्न पडतो त्यामध्ये दोन लोक असतात. मला का प्रश्न, जाऊ तिकडे काय करायचं म्हणतो तो का सोडून देतो, पण काही काचा उत्तर शोधण्यासाठी त्याचा पाठपुरावा करतात, तो का त्यांना झोपू देत नाही लक्षात घ्या. आणि मग तो का ना नाही झोपून दिल्यानंतर मग त्यानंतरच मग कुठला तरी एखादा सिद्धांत, कुठला तरी एखादा शोध लक्षात घ्या लागतो. आणि त्या कान न झोपू दिल्यामुळंच रामानुजनच्या बत्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये, इतकं कमी आयुष्य म्हणजे बघा बत्तीस वर्ष आयुष्य म्हणजे चेष्टा नाही. माझं वय आता शेहेचाळीस आहे, बत्तीस आणि दहा बेचाळीस, बेचाळीस आणि चार शेहेचाळीस, चौदा वर्षांनी मी आणखीन एक्स्ट्रा जगलोय त्यांच्यापेक्षा, म्हणजे आजच्या क्षणापर्यंत. मग एवढं कमी आयुष्य जगून लक्षात घ्या, जागतिक लेवलवरती ज्या माणसाची ख्याती पोचली जात्या ती लोक कशा पद्धतीने त्यांनी श्रेष्ठत्व प्राप्त केलं हे लक्षात घ्या. म्हणून त्यात आणखीन एक त्यांच्या जीवनातील एक आणखीन मला एक मगाची घटना आवडली जास्त, की तुम्ही कोणीतरी सांगितले की दहावीला का बारावीला नापास आहेत ना, फक्त गणितमध्येच काहीतरी शंभर गुण आहेत,
दोनदा नापास.
बारावीला दोनदा नापास.
आपल्याला जी गोष्ट जमते, मला काय येतं, ज्यानं स्वतःला ओळखलं त्यानं जगाला ओळखलं. लक्षात घ्या, मला काय जमतंय, मला काय सगळ्यात जास्त आवडतंय, त्या गोष्टीमध्ये आपण लक्ष देऊन ती गोष्ट आपल्यामध्ये डेव्हलप करायचा, विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या गोष्टीसाठी स्वतःला घडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ते जर केलं तर यश फार अवघड नसते, लक्षात घ्या. पण जर मला गोष्ट एखादी जमत असते, एखाद्या गोष्टीमध्ये मला आवड असते, पण ती मी जर सोडली आणि दुसरा काहीतरी करतोय म्हणून त्याच्या पाठीमागे मी करायला गेलो तर त्यामध्येच लक्षात घ्या, आता जे भरपूर मुलं वगैरे अयशस्वी झालेले दिसतात, त्यांनी काय केलंय, स्वतःला फॉलो न करता त्यांनी दुसऱ्याला फॉलो केलं. स्वतःला फॉलो न करता दुसऱ्याला फॉलो केले, लक्षात घ्या. आणि ज्याला म्हणतात स्वतःची नसते अक्कल ते करतं दुसऱ्याची नक्कल. ज्याला नसते स्वतःची अक्कल ते करतं दुसऱ्याची नक्कल. आणि नक्कल केलेला हा नकलाकारच असतो, तो कलाकार होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं नक्कल करण्यापेक्षा स्वतःचा शोध घ्या. आणि ह्या लोकांचे दिवस साजरे करण्यापाठीमागचा उद्देश काय, त्यांचा प्रतिमांचं पूजन करावं इतकंच नसतंय, लक्षात घ्या. त्यांच्या चरित्रापासून प्रेरणा घ्यायची. सरांनी मगाशी तुम्हाला सांगितले, कॅलेंडर दिलं, कॅलेंडरमधल्या चार संख्यांच्या तिरक्या बेरजा करायला सांगितल्या, समान येतात म्हणून सांगितलं. आणखीन यामध्ये बऱ्याच गोष्टी लपल्यात, घ्या शोध तुम्ही. आणखीन बाबा ह्यामध्ये काय आहे असं तुम्हाला सुद्धा आता मी कॅलेंडर कायम बघतोय सर, आपण सगळे बघतोय त्यामध्ये, पण अशा पद्धतीने त्याच्याकडे कधी बघितलंच नाही, हे लक्षात घ्या. उगाचच काहीतरी तयार करायचं म्हणून केलेलं नाही, लक्षात घ्या. तर ह्या सगळ्या गोष्टींचं सर्चिंग करा, लक्षात घ्या. आणखीन एक सरांनी तुम्हाला मगाशी शोधासाठी प्रेरित केलं, सूत्र सगळ्या शाळेची मुलं पाठ करतात, पण सूत्र कसं तयार झालं, अमुक एक सूत्र कसं तयार झालं, एकेका विद्यार्थ्याने दररोज तयारी करून यायचा प्रयत्न करा आणि ते सूत्र कसं तयार झालं ह्याचा तुम्ही आधी शोध घ्याल थोडासा, त्याच्यावरती सर्च कराल तुम्ही, आणि मग त्यातून त्या सूत्राचं तुम्हाला सर्चिंग झालं, तुमच्या मनाला व्यवस्थित अगदी जर रुचले, अरे वा असं झालं काय सूत्र तयार, मग तुम्हाला कळेल, लक्षात घ्या. आणि मग तुम्ही काय कराल, ते सर्वांच्या पुढे प्रेझेंट कराल. कदाचित ह्यातून ही गणिती चळवळ वाढत जाईल. कारण का एक लक्षात घ्या, जे लॉजिक वगैरे हे सगळे बाकीच्या विषय आहेत लक्षात घ्या, तर्क वगैरे लावणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्याच्यासाठी गणितीय भाग सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी तुम्हा सर्वांनाच गणितप्रेमींना मनपूर्वक हृदयपूर्वक शुभेच्छा देतो. आणि गणितीय दिवसामध्ये रामानुजन यांच्या नुसत्या प्रतिमेचं पूजन न करता खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या काही कार्यापासून प्रेरणा घेऊन तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची कोडे, अशा पद्धतीच्या काही गोष्टी तयार कराव्यात असे मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.